रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
कवठेमहांकाळ नगरपंचायत अग्निशामक विभागाची उत्कृष्ट कामगिरी, तिसंगीतील शेतकऱ्याचे नुकसान वाचवले. तिसंगी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे तिसंगी रायवाडी रोड शेजारील गट नंबर 53 सह शेजारील रानात अज्ञात व्यक्तीने आग लावल्याचे निदर्शनास आल्यानंतर येथील शेतकऱ्यांनी कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागात संपर्क करीत आग लागल्याची तक्रार दिली होती. त्यानंतर अग्निशमन दलाद्वारे आग आटोक्यात आणली.
आगीच्या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेत अग्निशामक विभागाचे फायरमन अभिजित चंदनशिवे यांच्यासह कवठेमहांकाळ नगरपंचायत अग्निशामक विभागाच्या जवानांनी आग तात्काळ आटोक्यात आणली. यामुळे येथील पिकासह जीवितहानी टळली. मुख्य अधिकारी अवधूत कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली कवठेमहांकाळ नगरपंचायत अग्निशामक विभागाने ही मोहीम यशस्वी केली. या मोहिमेमध्ये फायरमन अभिजित चंदनशिवे, फायरमन सूरज बेंद्रे, वाहनचालक अनिकेत माळी, वाहनचालक आकाश माने यांनी सहभाग घेतला. यावेळी भागातील शेतकऱ्यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. यावेळी मोहन रणशिंगे, संजय जाधव, प्रबोधन ठोकळे, आप्पासो खराडे, शहाजी पोळ, सुभाष कांबळे, वैभव खराडे, योगेश पोळ, प्रकाश बाबर यांच्यासह परिसरातील युवक व शेतकरी यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक विभागास सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.